यवतमाळमध्ये आज ओबीसी समुदायाच्या हक्कासाठी सुरू असलेली मंडळ यात्रा मोठ्या प्रमाणात दाखल झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी राज्याध्यक्ष राजा राजपूतकर यांनी याबाबत पत्रकार परिषद घेतली आणि यात्रेच्या उद्दिष्टावर प्रकाश टाकला.
महाराष्ट्रातील मंडल आयोगाची अंमलबजावणी, ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा निर्णय आणि जातीनिहाय जनगणनेसाठी सुरू असलेली मंडल यात्रा यवतमाळमध्ये दाखल झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी राज्याध्यक्ष राजा राजपूरकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, मंडल आयोग हा देशातील ऐतिहासिक निर्णय असून यामुळे जवळपास पन्नास टक्के लोकसंख्या आरक्षणाच्या कक्षेत आली. त्यांनी स्पष्ट केले की, तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्र पवार यांनी ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळवून दिले. राजपूरकर यांनी आरोप केला की काही समाजकंटकांचा दबाव आणि भाजप सरकारच्या नाकर्तेपणामुळे ओबीसींचे राजकीय आरक्षण वारंवार धोक्यात आले आहे. ते म्हणाले, आरक्षणासह शेतकरी कर्जमाफीच्या आश्वासनांवर सरकार अपयशी ठरले आहे. राज्यातील शेतकरी आत्महत्येला प्रवृत्त होत आहेत. तसेच ओबीसी मंत्रालय आणि महामंडळांची स्थापना करूनही निधी न पुरवता समाजाची फसवणूक केली गेली आहे. राजपूरकर यांनी स्पष्ट केले की मंडल यात्रा ही सामाजिक परिवर्तनासाठी असून ओबीसींच्या हक्कासाठीचा हा लढा अखेरपर्यंत सुरू राहील.
यांनी ओबीसीच्या साठी एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि मंडल आयोग लागू केला. खऱ्या अर्थाने समाजाचा तो शोषित, पीडित, वंचित असलेला घटक जो अत्यंत दुर्बल होता, जो मुख्य प्रवाहाच्या खाली होता, त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून त्याला देखील राजकीय आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आणण्याचं काम आणि एक मोठं योगदान आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून. त्यावेळेला एक अशी परिस्थिती होती, एक अनाकालीय परिस्थिती होती की त्यावेळेला देशामध्ये त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी हा निर्णय घेतला होता की मंडल आयोगाची अंमलबजावणी स्वतंत्रपणे देशामध्ये करायची. परंतु ज्या वेळेला आदरणीय पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी हा निर्णय घेतला त्याच वेळेला देशामध्ये एका राजकीय पक्षाने या निर्णयाला विरोध केला, कडाडून विरोध केला आणि त्यावेळेला या ओबीसीला आरक्षण देऊ नका, या मंडल आयोगाला लागू करू नका, या मंडल आयोगाची अंमलबजावणी करू नका असं त्या ठिकाणी भूमिका घेत त्या वेळेला व्ही पी सिंगांच्या सरकारमधनं भारतीय जनता पक्षाचे जवळजवळ एकशे शहात्तर खासदार बाहेर पडले आणि व्ही पी सिंगांचं सरकार व्ही पी सिंगांचं सरकार पडलं, सरकारला धोका निर्माण झाला. पण तरी देखील या ओबीसीला आरक्षण मिळालं पाहिजे, आज हे झालं नाही तर हे पुन्हा कधी होऊ शकणार नाही म्हणून व्ही पी सिंगांनी मंडल आयोग लागू करून दिला. आणि त्याचा जागा घेत आदरणीय पवार साहेबांनी, म्हणजे देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे जे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यावेळेला मंडल आयोगाची भूमिका घेत ओबीसीला आरक्षणाचा मार्ग खुला करून दिला. पण त्यावेळेला या देशामध्ये हाहाकार झाला, दंगली घडल्या, ठिकठिकाणी मंडल गो बॅक, मंडल is मंडलचे नारे लागायला लागले, रस्त्यावरती आंदोलन, उपोषणाला त्या ठिकाणी दगडफेक झाल्या. या सगळ्या गोष्टी फक्त यासाठी होत्या की ओबीसीला आरक्षण देऊ नका, त्यांना राजकीय आरक्षण देऊ नका, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणू नका. ओबीसी हा शूद्र आहे, त्याला आपल्यासोबत राजकीय सत्तेमध्ये मुख्य प्रवाहामध्ये आपल्या सोबतीला बसवू नका, हा त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीसारख्या एवढ्या मोठ्या पक्षाने कमंडल यात्रा काढली आणि ओबीसीच्या मंडलला मंडल आयोगाला विरोध केला. आज ज्या अर्थाने ओबीसीची त्या ठिकाणी पाठराखण करताय, ओबीसी बोलावणी करताय, ओबीसी बद्दल त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या बतावण्या करतात, ओबीसी आमचा डीएनए आहे असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. तर मला एवढं सांगायचं आहे की त्यावेळेला तुम्ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती हे तुम्ही कॅमेऱ्यासमोर या. भारतीय जनता पार्टीचे जे कोणी बडे नेते या राज्यामध्ये आहेत त्यांना माझं खुलं चॅलेंज आहे की त्यांनी येऊन सांगावं, त्यावेळेला ओबीसीला आरक्षण देण्यासाठी मंडल आयोग जो लागू होणार होता त्या मंडल आयोगाला तुम्ही विरोध केला होता की नाही.
मंडळ यात्रा यवतमाळमध्ये दाखल झाल्याने ओबीसी समुदायाच्या हक्कासाठी पुन्हा एकदा आवाज उठवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुढील अधिक अपडेटसाठी पाहत रहा citynews.